ए थांब रे, काय रे मस्त आले.
ए अरे तुला त्या दिवशी सांगितलेलं लक्षात आहे का नाही? न्यू ऍडमिशन आहे ना, न्यू ऍडमिशनच्याच हिशोबाने राहायचं, कळलं का? हा
सिनियर असला म्हणून तुला वाटायची करणार का? हा फॉर्म का फाडलास? फॉर्म का फाडलास?
ओय फॉर्म तिचा फाडला, तुझी का जळायला लागले रे? हा
राहुल्या लयच बोलतोय, देऊ का ह्याला एक ठेवून?
ए शेंगदाणे.
ए.
काय बघतोयस र?
कुठं काय, पुस्तकच बघतोय की.
मग पुस्तकच बघ की, माझ्याकडे काय बघतो?
आपल्याबरोबर कोणीतरी खोटंपणाने वागतंय किंवा आपल्यासोबत चुकीचं होतंय, काही असू दे, त्या व्यक्तीला त्याच्या चुकीची जाणीव बरोबर होते. आपण काय नाही, आपण फक्त समजून घ्यायचं असतं बस.
हो मॅडम, पण जर समोरच्याला खरं माहिती असून सुद्धा जर तो खोटं बोलत असेल तर कसं समजून घेऊ मी?
बरोबर आहे तुझं, पण तुला माहिती आहे ना गं, आपल्या बाईचा जन्म आहे ना याच गोष्टींसाठी झालेला असतो. गोष्टी बघायच्या आणि समजून घ्यायचं बस.
ए राहुल्या, काय मॅटर वाढलाय काय?
अयो, मॅटर बिटर वाढलाय का? लय मोठा मॅटर झालाय, माहित आहे का तुला?
काय विषय?
काय विषय? सिनियर गँगची पोर आहे ती का नाही, आम्हाला अशी चुरगाळायला लागली ती.
अरे तुला त्या दिवशी काय सांगितलंय रे, जे आपल्याला नडला त्याला आपण फोडला, आणि ते तू नडत असले ना तर तू पण तेच करायचं, डायरेक्ट फोडून टाकायचं.
हा, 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 हा.